बीड असं म्हणतात, इथलं राजकारण भल्या भल्यांना कळत नाही, पण इथल्या राजकारणावर बोलण्याची संधी मात्र कोणीच सोडत नाही. सध्या बीडचं राजकारण हा सगळ्या महाराष्ट्रात चर्चेत असलेला विषय. संतोष देशमुख हत्या प्रकरण, वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांच्यावर झालेले आरोप, बीडमध्ये निघालेले मोर्चे, आंदोलनं या सगळ्यामुळं बीडच्या पालकमंत्रीपदी नेमकं कोण येणार याबद्दल वेगवेगळे आडाखे बांधले जात होते. शनिवारी रात्री जेव्हा पालकमंत्रीपदाची यादी जाहीर झाली त्यावेळी बीड जिल्ह्याच्या पुढं पालकमंत्री म्हणून नाव होतं उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं. मुळात धनंजय मुंडे यांना बीडचं पालकमंत्रीपद द्यायला बीडमधल्या महायुतीच्या नेत्यांसोबतच राष्ट्रवादीच्या नेत्यांचाही विरोध होता. त्यामुळं मुंडेंचं पालकमंत्रीपद जाणार हे जवळपास नक्की समजलं जात होतं. तसंच घडलं आणि बीडचे पालकमंत्री म्हणून नाव पुढं आलं अजित पवार यांचं. खरं तर धनंजय मुंडे यांच्या जागी पंकजा मुंडे यांना पालकमंत्रीपद देणं शक्य होतं. पालकमंत्रीपद भाजपकडेही राहिलं असतं आणि ओबीसी चेहरा सुद्धा देता आला असता. पण शक्य असूनही पंकजा मुंडे यांना टाळण्यात आलं. भाजपनं बीडचं पालकमंत्रीपद आपल्याकडेच घ्यायचं ठरवलं असतं तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे स्वतःकडे सुद्धा जबाबदारी घेऊ शकत होते. पण भाजपनं चेंडू अजित पवारांच्या कोर्टात सोपवला. आता अजित पवारांना आपल्या पक्षातल्या इतर नेत्यांना सुद्धा बीडची जबाबदारी देता आली असती, पण अजित पवारांनी बीडचं पालकमंत्रीपद स्वतःकडे घेतलं. बीडला अनेक वर्षांनी मराठा समाजाचा पालकमंत्री मिळाल्याची चर्चा होऊ लागली, पण अजित पवारांनी बीडचं पालकमंत्रीपद स्वतःकडे का घेतलं? या माध्यमातून दादांनी नेमकं कुठलं राजकारण साध्य केलंय पाहूया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. अजित पवारांनी बीडचं पालकमंत्रीपद स्वतःकडे घेतलं याचं पहिलं कारण म्हणजे शरद पवारांनंतर मराठा राजकारणाची स्पेस. राष्ट्रवादी काँग्रेसचा बाज हा सुरुवातीपासूनच मराठा केंद्रित राहिलाय. छगन भुजबळांना सोबत घेत शरद पवारांनी ओबीसी राजकारणाची स्पेस पक्षाला मिळवून दिली, पण मराठा राजकारणाच्या केंद्रस्थानी राहण्यात शरद पवारांना यश आलं. लोकसभेला शरद पवारांनी मोठं यश मिळवलं असलं तरी विधानसभेला मात्र पवार बॅकफुटला गेले. मराठा आरक्षणाचा मुद्दा चर्चेत असून सुद्धा महायुतीनं आणि विशेषतः अजित पवारांनी चांगलं यश मिळवलं. विधानसभेतल्या या विजयानंतर अजित पवारांच्या नेतृत्वावर एक प्रकारे शिक्कामोर्तब झालं. पण पवारांचे उत्तराधिकारी म्हणून अजित पवार मराठा राजकारणातली स्पेस सुद्धा व्यापू शकतात. मराठा समाजाचे बेस लीडर म्हणून आजवर शरद पवारांकडे पाहिलं गेलंय. त्यांच्यानंतर हा चेहरा कोण असणार हा प्रश्न अनेकदा चर्चेत येतो. भाजप आणि शिंदेच्या शिवसेनेत मराठा नेते असले तरी त्यांचे पक्ष हे हिंदुत्ववादी राजकारणाच्या फ्रंटवर आहेत. विरोधी पक्षातही पवारांच्या तोडीचा मराठा चेहरा नाही. त्यामुळं ही स्पेस आपल्याकडे घेण्याची सुरुवात अजित पवारांनी बीडचं पालकमंत्रीपद आपल्याकडे घेऊन केल्याचं दिसून येतं. बीडमध्ये मागची 10 वर्ष ओबीसी समाजाचे पालकमंत्री होते, त्यामुळं ओबीसी समाजाच्या अधिकाऱ्यांनाच प्रतिनिधित्व दिल्याची टीका झाली. अजित पवारांनी हा बीड पॅटर्न काही प्रमाणात बदलला.
तरी त्याचा मेसेज संपूर्ण राज्यात जाऊ शकतो. ह्या माध्यमातून अजित पवार शरद पवारांनंतर संपूर्ण राज्याला अपील होणारा मराठा लीडर म्हणून पुढे येण्याची सुरुवात करताना दिसू शकतात. अजित पवारांनी बीडचं पालकमंत्रीपद स्वतःकडे घेतलं याचं दुसरं कारण म्हणजे आरोपांच्या गदारोळात मराठा फ्रंटवर पुढे येणं. मनोज जरांगे पाटील यांनी लोकसभा निवडणुकीआधी मराठा आरक्षणाच्या आंदोलनाची हाक दिली. त्यांचं आंदोलन सगळ्या महाराष्ट्रात गाजलं, पण अजित पवार त्या सगळ्या काळात सायलेंट राहिले. जरांगेंच्या आंदोलनस्थळी जाणंही अजित पवारांनी टाळल्याची चर्चा झाली. त्यात अजितदादांच्या राष्ट्रवादीचे नेते छगन भुजबळ यांनी मनोज जरांगे पाटील यांना थेट टार्गेट केलं. साहजिकच भुजबळांच्या मागे अजितदादाच आहेत असेही आरोप झाले. त्यानंतर आता सध्याची परिस्थिती बघितली तर संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर बीडमध्ये मराठा विरुद्ध ओबीसी तणाव वाढल्याचे आरोप होत आहेत. वाल्मिक कराड किंवा धनंजय मुंडे यांच्या बचावासाठी ओबीसी नेत्यांना जाणून बुजून टार्गेट केलं जात आहे अशी भूमिका बीडमधले नागरिक किंवा काही नेतेही घेताना दिसतात. पण संतोष देशमुख यांच्या मागे मराठा समाजाचा मुलगा म्हणून ज्येष्ठ नेते उभे राहत नाहीत अशी चर्चा बीडमध्ये असल्याचं स्थानिक पत्रकार सांगतात. मराठा आरक्षणाचा प्रश्न असेल किंवा संतोष देशमुख प्रकरण, मराठा विरुद्ध ओबीसी वादाचे आरोप कायम आहेत आणि या आरोपांच्या केंद्रस्थानी बीड राहिलाय. त्याच बीडच्या पालकमंत्री पदाची जबाबदारी घेत अजित पवार मराठा फ्रंटवर पुढे आल्याचं म्हणता येतं. याला जोडूनच आणखी एक मुद्दा सांगता येतो, तो म्हणजे लोकसभेला एकगठ्ठा मराठा मतदान हे महाविकास आघाडीकडे शिफ्ट झाल्याची चर्चा झाली. पण विधानसभेला हे मराठा मतदान डिवाइड झालंच, पण सोबतच ओबीसी मतदान एकगठ्ठा महायुतीकडे शिफ्ट झालं. त्यानंतर महायुतीकडे डिवाइड होऊन आलेल्या मराठा मतदारांना जोडून ठेवणंही महत्त्वाचं होतं. अजित पवारांनी भुजबळांना मंत्रिपद नाकारलं तेव्हा भुजबळांनी मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर घेतलेल्या आक्रमक भूमिकेमुळे दादांनी हा निर्णय घेतल्याचं बोललं गेलं. पण त्यानंतर दादा धनंजय मुंडे यांच्या पाठीशी उभे राहिल्यानं मराठा समाज नाराज झाल्याची चर्चा झालीच. त्यामुळं या सगळ्या आरोपांच्या गदारोळात आणि राज्यात मराठा ओबीसी राजकारणाचा विषय तीव्र असताना बीडचं पालकमंत्रीपद घेऊन अजित पवार मराठा लीडर म्हणून पुढे आल्याचं दिसून येतं. अजित पवारांनी बीडचं पालकमंत्रीपद स्वतःकडे घेतलं याचं तिसरं कारण म्हणजे शिंदेकडचा मराठा फोर्स आपल्याकडे वळवून घेणं. मनोज जरांगे पाटील यांचं मराठा आरक्षणाचं आंदोलन एकनाथ शिंदे यांनी हाताळलं होतं. त्यांनीच आरक्षणाबद्दलच्या अधिसूचनेचा कागद जरांगे पाटलांना मुंबईच्या वेशीवर दिला. शिवछत्रपतींची शपथ, आपण स्वतः मराठा कुटुंबातून येत असल्याचं हायलाईट करणं आणि आरक्षणाचं आंदोलन तीव्र झालेलं असताना सुद्धा सबुरीची भूमिका घेणं यामुळं एकनाथ शिंदे मराठा समाजात लोकप्रिय झाल्याची चर्चा होती. लोकसभेत शिंदेंच्या उमेदवारांना मराठा समाजानं सॉफ्ट कॉर्नर दिल्याचं चित्र दिसून आलं, जे विधानसभेत मोठ्या प्रमाणात रिपीट झालं. साहजिकच राज्यातला मराठा फोर्स एकनाथ शिंदेकडे शिफ्ट झाल्याचं बोललं गेलं. पण विधानसभेच्या निकालानंतर मात्र एकनाथ शिंदे मराठा लीडर म्हणून जास्त ताकदीनं पुढे आले नाहीत अशी चर्चा झाली. संतोष देशमुख हत्या प्रकरणात त्यांनी कारवाईचं आश्वासन दिलं असलं तरी मराठा समाजाला अपील होईल अशी भूमिका शिंदेंनी घेतली नाही असंही बोललं जात आहे.
विधानसभा निवडणुकांच्या निकालानंतर मराठा फ्रंटवर एकनाथ शिंदे काहीसे सायलेंटच राहिले. मनोज जरांगे पाटील यांनी संतोष देशमुख प्रकरणात आक्रमक भूमिका घेतली असली तरी मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर जो मराठा फोर्स जरांगे पाटलांच्या मागे उभा राहिला तो आता राहिला नसल्याचं बोललं जात आहे. जरांगे पाटलांच्या पाठीमागं उभा राहिलेला मराठा फोर्स एकनाथ शिंदेंना फ्रंटवर आल्यानं आपल्याकडे वळवता आला होता. पण आता या दोन्ही पातळ्यांवर अजित पवार प्लसमध्ये जाऊ शकतात. बीडमध्ये अजित पवार जी भूमिका घेतील त्यामुळं राज्यभरातल्या मराठा समाजाचं परसेप्शन बिल्ड होण्यात मदत होऊ शकते. अशावेळी जो मराठा फोर्स एकनाथ शिंदेच्या मागे शिफ्ट झाला होता तो अजित पवारांना स्वतःकडे वळवता येऊ शकतो, ज्याचा फायदा राज्यव्यापी मराठा लीडर म्हणून पुढे येण्यात आणि पक्षाध्यक्ष म्हणून लॉंग टर्म राजकारण करण्यात अजित पवारांना होऊ शकतो. थोडक्यात बीडमध्ये संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणानंतर आरोप प्रत्यारोप होत असतानाच मराठा समाज आक्रमक झालेला असताना आणि धनंजय मुंडे आरोपांच्या केंद्रस्थानी असताना अजित पवारांनी बीडचं पालकमंत्रीपद आपल्याकडे घेणं म्हणजे काटेरी मुकुट घालणे अशी चर्चा होत असली तरी बीड जिल्ह्यासाठी मराठा पालकमंत्री म्हणून पुढे येत अजित पवारांनी योग्य राजकीय चाल खेळल्याचं सध्या तरी दिसतंय. आता पालकमंत्री म्हणून अजित पवार नेमकी कशी कामगिरी करतात, कुठले निर्णय घेतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला अजित पवारांच्या या निर्णयाबद्दल काय वाटतं, याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.